अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बऱ्याच ताईंना अष्टलक्ष्मी दिवे हवे होते, तर बघा अष्टलक्ष्मी दिवे जे आहेत ते भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर बुक करायचं आहे. तसंच अजून एक दिवा नवीन आपल्याकडे लॉन्च आपण केलेला आहे, कुबेर लक्ष्मी दिवा. बऱ्याच ताई ते सुद्धा मागतात, कुबेर लक्ष्मी दीप. हे बघा असा कुबेर लक्ष्मी दीप येतो, ह्याच्यावरती लक्ष्मी आहे, साईडनं गजांत लक्ष्मी धनाचा वर्षाव करतायत आणि पाठीमागं कुबेर भगवान, कुबेर लक्ष्मी दीप असं म्हणतात. हे बघा खूप सुंदर असा हा कुबेर दीप दिवा आहे. ज्यांना घ्यायचा आहे त्याने लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण बऱ्याचदा तुम्हाला माहिती आहे की व्हिडिओ झाला की बऱ्याचशाच गोष्टी ह्या स्टॉक आउट होत असतात. तसंच बघा अष्टलक्ष्मी दिव्याची भरपूर अशी क्वांटिटी आहे, तुम्ही बघू शकता. जवळपास तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवे सातशे ते आठशे आपल्याकडे मिळतील. तर हे बघा सगळे दिवे डिस्पॅच करायचे आहेत, बऱ्याचशाच ताईंची ऑर्डर आहे. तसंच श्रीयंत्राची सुद्धा बऱ्याचशाच ताईंची ऑर्डर पेंडिंग आहे, तर श्रीयंत्रसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. श्रीयंत्र, रुद्रयंत्र खूप सुंदर क्वांटिटीमध्ये बघू शकतो मी, खूप छान क्वालिटीमध्ये कुबेर लक्ष्मी दीप आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. क्वालिटी खूप छान आहे. ज्या ताईंना ऑर्डर करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर हा कुबेर लक्ष्मी दीप ऑर्डर करा, कारण क्वांटिटी भरपूर आहे आणि सुंदर आहे कुबेर लक्ष्मी दीप. तर बऱ्याच ताईंनी बघा हा जो पाट बघितला होता आपल्याकडे खूप सुंदर आहे. ह्याला असं कामसुद्धा केलेलं आहे. ह्याच्यावर सुद्धा तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही कलश किंवा श्रीयंत्र, रुद्रयंत्र, कुबेरयंत्रसुद्धा ह्या पाटावरती ठेवू शकता. तर हा असा पाटसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल स्वामी मूर्ती आर्टमध्ये. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आपल्याकडे देवपूजेचे साहित्य मिळतं, हे तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. तसंच बघा तुम्हाला आपल्याकडे dhanlakshmikunchn मिळेल, हे तर तुम्हाला माहितीच आहे. धनलक्ष्मी कुंचनची ऑर्डर खूप जोरात चालू आहे, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तर असे dhanlakshmikunchn आहेत. धनाचा वर्षाव किंवा तुमच्या घरामध्ये आर्थिक आवक, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड वास करावी, उद्योग व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळावं म्हणून या धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे. आणि ही सेवा तेव्हाच फलं देते जेव्हा आपण त्याला सेवा करून सिद्ध करून त्याची सेवा चालू करतो. तर आमच्याकडून तुम्हाला हे सिद्ध करून मिळतात dhanlakshmikunchn. तसंच बघा बऱ्याच ताईंना उमऱ्यावरती लावण्यासाठी पाऊलं हवी होती, तर उमऱ्यावरती लावण्यासाठी बघा पाऊल आणि स्वस्तिक, हे पाऊल आणि हे स्वस्तिक मिळतं. तर बघा खूप सुंदर असे हे पाऊल आहेत स्वस्तिकचे, तर तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता स्वामी मूर्ती आर्टमध्ये दरवाजाला म्हणजे उमऱ्याला लावण्यासाठी. तुमच्या बजेटमध्ये आहे. चांदी प्रत्येकाला घेणं शक्य होत नाही, तर अशा वेळी तुम्ही ही पावलं घेऊनसुद्धा आपल्या दरवाजाला लावू शकता. प्युअर ब्रास म्हणजे पितळेचे आहेत. तर तुम्हाला हे दरवाजा लावण्यासाठी जोडी घ्यावी लागते, तर दोन्ही साईडला लावायची दरवाजाच्या.
तसंच बघा, आम्ही तुमच्या सर्वांसाठी भीमसेन कापूर बॅग काढलेली आहे सुगंधी. तर बऱ्याच ताई म्हणतात की निगेटिव्हिटी दूर होते भीमसेन कापराने, तर आपल्या शुभ कामासाठी किंवा एखाद्या चांगल्या कार्यासाठी जर तुम्ही घरातून बाहेर पडत असाल तर तुमच्यापासून निगेटिव्हिटी खूप कोस दूर राहील. तर तुम्ही ही भीमसेन जी काही पोटली आहे, जी भीमसेन बॅग आहे, ती तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे पर्समध्ये किंवा खिशामध्ये. ह्याच्याने काय होतं, निगेटिव्हिटी दूर होते आणि तुम्हाला नाही का चांगला लाभ होतो. तर ही शुद्ध भीमसेन कापरापासून बनवलेली ही भीमसेन कापूरच्या बॅग मिळतात तुम्हाला. ह्याची अशी पोटली मिळते, ही स्वतः आम्ही बनवलेली आहे खूप ताईंच्या रिक्वायरमेंटनुसार. कारण एक ताई आहेत लंडनच्या, तर त्यांना हळदी कुंकवासाठी वाण द्यायचं होतं, म्हणून त्यांनी ही आमच्याकडून भीमसेन बॅग बनवून घेतली. ह्याच्यामध्येच कस्तुरी बॅग आहे, त्याला प्युअर भीमसेनचा ह्याला सुगंध आहे. तुम्ही एकदा नक्कीही परचेस करा. जास्त काही प्राईज नाही आहे ह्याची, तुमच्या बजेटमध्ये आहे. तुम्ही हळदी कुंकवाला वाणसुद्धा देऊ शकता. बऱ्याचशाच क्वांटिटीमध्ये तुम्हाला हे प्युअर भीमसेन कापूर बॅग मिळेल. हे बघा, अशामध्ये ह्या बॅग आहेत. तर खूप क्वांटिटीमध्ये सुद्धा तुम्ही घेतल्या तरीसुद्धा तुम्हाला मिळतील बारा वीस. तर ही भीमसेन बॅग आहे, त्याच्यामध्येच कस्तुरीची बॅग आहे, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. तर बघा, ही कस्तुरी बॅग आहे, माता लक्ष्मीला आकर्षित करते, माता लक्ष्मीला प्रसन्न करणार ही कस्तुरी ह्याच्यामध्ये वापरून ही कस्तुरी बॅग पोटली बनवलेली आहे. तर तुमचा व्यवसाय असेल, उद्योग असेल, पार्लर असेल, तर त्याच्यामध्ये बघा तुम्ही तुमचे जे कॅश बॉक्स आहे, जे पैशाचं तुम्ही कपाट आहे किंवा तुमच्याकडं तुम्ही ज्याच्यामध्ये पैसे ठेवता त्यामध्ये ही कस्तुरी बॅग ठेवायला विसरू नका. आणि ह्या कस्तुरी बॅगसोबत दोन कवड्या पिवळ्या, गोमती चक्र आणि केसरच्या दोन कांड्या, त्याच्यानंतर अशी पोटली बनवायची. पोटली कशी बनवायची, तुम्हाला जर ही मी धनलक्ष्मी कुंचनची सेवा सांगते तर ह्या धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेची पोटली मी बनवायला सांगते. त्या पोटलीसोबत ठेवलं तरीसुद्धा उत्तम. तुम्ही हा उपाय करा किंवा ही कस्तुरी बॅग तुमच्या स्वतःच्या कपाटामध्ये ठेवू शकता. साड्यांचा वास येत नाही, कसर लागत नाही किंवा असं कुबट वास येत नाही. तर ही कस्तुरी बॅग नक्की ट्राय करा, खूप छान आणि चांगल्या क्वालिटीची आहे. ज्या ताईंनी घेतलेली आहे त्यांनी पुन्हा पुन्हा आपल्याकडून ऑर्डर केलेली आहे बरं का. कस्तुरी बॅग ह्याला म्हणतात. तर ह्यासुद्धा तुम्हाला आमच्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये मिळतील. जसं की तुम्हाला हळदी कुंकवाला हवी असेल, कोणाला भेट द्यायची असेल तर खूप बेस्ट ऑप्शन आहे आणि काहीतरी युनिक आणि वेगळं आहे बरं का. हे तुम्हाला कुठंच मिळत नाही. आणि ह्याच्यामधली कस्तुरीचा जो सुगंध आहे तो एक तीन चार महिने आरामात राहू शकतो. आणि त्याचा यूज काय होतो की तुम्ही ह्याच्यामध्ये कवड्या, केसर, तुम्ही अशी जी पोटलीसुद्धा त्याच्यानंतर बनवू शकता. म्हणजे ह्याचा रियूज होतो, म्हणजे पुन्हाही यूज तुम्हाला करता येते. दर तीन चार महिन्यांनी ही बॅग बदलायची आहे. ही तुमच्या बजेटमध्ये आहे, खूप काही कॉस्टली नाही आहे. ह्याला कस्तुरी बॅग असं म्हणतात. तर कस्तुरी बॅग नक्की ट्राय करा तुम्ही, जर घेतली नसेल तर तुमच्या कपाटामध्ये किंवा तुमच्या वॉर्डरोबमध्ये तुमच्या देव देव आपण देवा देवी देवतांची वस्त्र धुत नाही, अशा वेळी तुम्हाला ह्याच्यामध्ये कस्तुरी बॅग जर ठेवली तरीसुद्धा खूप छान असा ह्याचा रिझल्ट मिळतो. कारण देवीदेवतांचे वस्त्र बघा आपण प्रत्येक वेळी धुवू शकत नाही, तर अशा वेळी तुम्हाला त्याच्यामध्ये कस्तुरी बॅग ठेवायची आहे. सुगंधही राहतो आणि छान वाटतं. तसंच बघा हे फ्रीज मॅग्नेट आहे. बऱ्याच ताईंना हे फ्रीज मॅग्नेट वगैरे लागतं, तर हे जे आहे हे तुम्ही स्टँडवरती सुद्धा ठेवू शकता. बघा हे असं स्टँड ह्याला मिळतं तुम्हाला. ह्या स्टँडवरती ह्याला मॅग्नेटमध्ये पण मिळतं फ्रीजला लावण्यासाठी, किंवा असं तुमचं कोणी डॉक्टर असेल किंवा कोणी फ्रेंड ऑफिस असेल तर त्या ऑफिसमध्ये ठेवण्यासाठी हे सरस्वतीचं असं छान असं स्टँड मिळतं तुम्हाला. आणि काहीतरी वेगळं आणि हे युनिक आहे बरं का. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर तुम्ही बघू शकता, स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याच्यामध्ये बघा हा ग्रीन कलर एक आहे, किंवा तुमची मुलं अभ्यास करत नसतील तर माता सरस्वती म्हणजे विद्येची देवता आहे, त्यामुळे तुमच्या चाइल्ड बेडरूम असेल त्याच्यामध्ये ठेवू शकता, किंवा तुमच्या मुलांचा स्टडी रूम आहे, टेबल आहे, त्याच्यावरती सुद्धा हे ठेवू शकता. हे शुभचिन्ह असणारं मॅग्नेट सॉरी हे आहे. ह्याला तुम्ही ऑर्डर करताना तुम्ही सांगा सरस्वती स्टँड विथ असं मला हवं आहे, म्हणजे पाटी किंवा त्याच्याशिवाय समजणार नाही. तर ह्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे, म्हणजे तीन कलर आहेत ऑप्शनला, तुम्ही कोणताही ऑर्डर करू शकता. तर तीन कलर कोणते तर बघू शकता, हा एक आहे, हा एक आहे आणि हा एक आहे सध्या उपलब्ध. तर तुम्हाला जे हवे ते तुम्ही कलर ऑर्डर करू शकता, किंवा तुम्हाला एखाद्याला भेट गिफ्ट द्यायचं असेल तरी पण हे खूप सुंदर आहे आणि अगदी तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. तसंच बघा थोडंसं बोल्ड करायचं आहे, अन्न हेच पूर्ण ब्रह्म बऱ्याच ताईंना आवडते, तर थोडंसं बोल्ड आम्हाला हे करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं आवडत असेल तर तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. हे सुद्धा तुम्ही किचनवरती, डायनिंग टेबलवरती किंवा एखाद्याला गिफ्ट देण्यासाठी खूप बेस्ट आणि चांगला ऑप्शन आहे. अन्न हेच पूर्ण ब्रह्म हे सुद्धा तुम्ही आमच्याकडं ऑर्डर करू शकता. तसंच बघा ही काप धूपदाणी आहे कमळाची, खूप सुंदर आणि सुरेख अशी धूपदाणी आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. ह्याला ह्याला धूपदाणी असं सुद्धा म्हणतात. तसंच बघा तुम्हाला चाफ्याची नॅचरल अगरबत्ती मिळेल, तरी खूप छान आणि सुगंधी अगरबत्ती आहे. ज्या ताईंनी घेतले ते तर कमेंट करतीलच. नॅचरल सुगंधी मसाला अगरबत्ती आहे चाफ्याची, सुगंध खूप छान आहे. मी प्रत्येकाला रिकमेंड करते की तुम्ही ह्या नॅचरल अगरबत्त्या घ्या, कारण कुरिअर ओपन करतानाच ह्याचा एवढा छान सुगंध येतो की तुम्ही पुन्हा पुन्हा रिऑर्डर कराल. तसंच बघा पानाडी म्हणून एक वनस्पती मिळते नदीकाठी, ओढ्याकाठी, तर त्या पानाडी वनस्पतीपासून बनवलेली ही पारंपरिक मसाला अगरबत्ती आहे. तर तुम्हाला माहिती आहे की पानाडीचे गुणधर्म खूप चांगले असतात आणि ही अगरबत्ती नॅचरल आहे. तुम्ही जप करताना ह्याची विभूती जरी घेतली तरीसुद्धा कोणताही साईड इफेक्ट होणार नाही तुम्हाला, ह्याची गॅरंटी आम्ही देतो, कारण सगळ्या अगरबत्त्या ह्या नॅचरल आणि मसाला अगरबत्त्या असतात. तर तुम्ही नक्की हे ट्राय करा. तुम्ही जप करत असाल, सेवा करत असाल तर विभूती त्यातली ग्रहण करण्यासाठी ही पानाडी अगरबत्ती नक्की ट्राय करा. तसंच सगळ्यांची फेवरेट केसर हिना नॅचरल अगरबत्ती. तर ही केसर हिना अगरबत्ती आहे, ही जवळपास आमची एका महिन्याला सात ते आठ हजार पॅकेट आमचे सेल होतात, कारण ह्याचा रिस्पॉन्स, ह्याचा रिव्ह्यू खूप छान आहे. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा, कारण ही अगरबत्ती आहे ना इतकी छान आणि मनाला प्रसन्न वाटतं, तसंच माइंड फ्रेश होतं आणि खूप छान अशी सायलेंट वाटते घरामध्ये. वाससुद्धा खूप छान आहे ह्याचा, नॅचरल सुगंधी केसर हिना अगरबत्ती. तसंच दीड तास चालणारी, दीड तास चालते ही अगरबत्ती. रुद्राक्ष नॅचरल रुद्राक्ष अगरबत्ती दीड तास चालते, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. ह्याचेसुद्धा रिव्ह्यू तुम्ही चेक करू शकता कम्युनिटीमध्ये. खूप ताईंनी ही ऑर्डर केली, बरोबर दीड तास चालते. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला एकच अगरबत्ती लावायची आहे, कारण खूप जाड आहे ही अगरबत्ती. तुम्हाला सिंगल नाही, सिंगलच लावायची, दोन लावू नका, कारण दीड तास चालते आणि ह्याच्यामध्ये जड आहे, ह्याची स्टिक जी आहे ना ती खूप जड आहे. तर ह्याला रुद्राक्ष नॅचरल अगरबत्ती म्हणतात. ह्यानेसुद्धा माइंड एकदम फ्रेश आणि पॉझिटिव्ह होतं, घरामध्ये एक सकारात्मकता नांदते. तर बघा कसं असतं की विकायचं आहे म्हणून आम्ही तुम्हाला सांगत नाही आहे, तुम्ही एखादी ऑर्डर करून बघा, ट्राय करा आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याचा रिव्ह्यू किंवा त्याचा रिझल्ट नक्की मला सांगा. रुद्राक्ष अगरबत्ती नॅचरल मसाला. तसंच बघा ग्रीन ॲपल म्हणजे फ्रूटमध्ये सुद्धा आहे, कारण ह्या अगरबत्त्या आम्ही का ठेवतो, कारण तुम्ही सगळे स्वामींचं दत्तगुरूंचं नामस्मरण जप करता, तुम्हाला ती विभूती ग्रहण करायची असते किंवा आपण तीर्थ म्हणून घेतो. तर अशा वेळी बघा कोणताही पोटाला विकार त्रास होऊ नये म्हणून ह्या अगरबत्ती असं, ह्याला ग्रीन ॲपल अगरबत्ती असं म्हणतात. तुम्ही ही सुद्धा आमच्याकडे ऑर्डर करू शकता. तसंच बघा मी श्रीगंध श्रीगंध अगरबत्ती प्रत्येकाला सांगते ऑर्डरमध्ये की श्रीगंध अगरबत्ती एक तरी घ्या, कारण श्रीगंध अगरबत्तीचा एवढा छान सुगंध आहे, एवढा छान स्मेल आहे. मी स्वतःसुद्धा ह्या अगरबत्त्या सगळ्या एक एक वापरते बरं का, कारण मला खूप आवडतात आणि सकाळ संध्याकाळ घरामध्ये मी लावते. तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये पण. तर ही श्रीगंध अगरबत्ती आहे आणि ही अगरबत्ती इतकी सुंदर आहे ना, ह्याचा सुगंध मलासुद्धा स्वतःला खूप आवडतो बरं का. एकदम फ्रेश, सायलेंट आणि आपला मूड खूप चांगला बनवतो, घरामध्ये फ्रेश वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. तर तुम्ही नक्की ही श्रीगंधा ट्राय करा आणि मला नक्की ह्याचा रिव्ह्यू सांगा. पुन्हा एकदा सांगते, विकायचं आहे, सेल करायचं आहे म्हणून सांगत नाही, कारण ह्या अगरबत्त्या खरंच क्वालिटीच्या आहेत, नॅचरल आहेत, कोणतंही केमिकल नाही आहे आणि खूप छान आहे. कुरिअर जेव्हा तुम्हाला मिळतं तेव्हाच त्याचा वास, त्याचा सुगंध तुमच्या पूर्ण घरभर दरवळतो. मग विचार करा लावल्यानंतर किती दरवळेल. श्रीगंध अगरबत्ती स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा. तसंच बघा ही श्रद्धा नॅचरल अगरबत्ती आहे, ही सुद्धा खूप सुगंध देते बरं का. ह्याचासुद्धा सुगंध खूप छान आहे. म्हणजे आमच्याकडल्या ज्या पण अगरबत्ती आहेत ना ताई ज्या ताईंनी घेतल्या त्या कमेंटमध्ये रिव्ह्यू सांगतील की किती चांगल्या आणि योग्य क्वालिटीच्या आहेत. ह्याचा वास खूप छान आहे. बऱ्याच ताईंना अगरबत्तीला नंतर डोकं दुखतं, त्रास होतो, असं आमच्या अगरबत्तीने कोणताही तुम्हाला त्रास होणार नाही ह्याची गॅरंटी आम्ही देतो. कारण त्याच्यामध्ये कोणताही सेंट, कोणतंही ॲनिमल टेस्टिंग, कोणतंही केमिकल, कोणतेही रंग त्याच्यामध्ये इन नाही केलेले वापर, कारण पूर्ण नॅचरल आणि शुद्ध ही अगरबत्ती आहे. तर ही श्रद्धा अगरबत्ती आहे, तुम्ही नक्की ही ऑर्डर करा. तसंच बघा सिंगापूर लोभान, लोभान सिंगापूर अगरबत्ती आहे, ही सुद्धा नॅचरल आहे आणि खूप छान याचासुद्धा सुगंध आहे. तुम्ही ही सुद्धा ट्राय करू शकता सिंगापूर लोभान. तर एका कुरिअरमध्ये तुम्ही चार पाच अगरबत्त्या ऑर्डर करू शकता आणि प्रत्येक कुरिअरसोबत अगरबत्ती एक तरी ऑर्डर कराच तुम्ही, कारण अगरबत्त्या कशा आहेत ह्याची क्वालिटी तुम्हाला समजेल. त्याच्यानंतर स्पेशल नॅचरल केवडा अगरबत्ती, भगवान विष्णूंना आवडणारा केवडा, ही केवड्याची अगरबत्ती आहे. तुम्ही ही सुद्धा स्वामी मूर्ती आर्टमधून ऑर्डर करू शकता. त्याच्यानंतर ही मसाला अगरबत्ती आहे, नॅचरल मसाला चंदन अगरबत्ती, ही सुद्धा एक तास चालते आणि ह्याचासुद्धा सुगंध खूप भारी आहे बरं का, कारण मी स्वतःही यूज करते. खूप सुंदर आणि खूप छान आहे. गोल्डन चंदन फक्त एकशे तीस रुपयाला ह्या अगरबत्ती आहेत. आमच्याकडल्या अगरबत्त्या खूप महाग आणि कॉस्टली नाही आहेत आणि ह्याचा जो सुगंध आहे तो तुम्हाला अख्ख्या घरभर दरवळतो, एकदम पॉझिटिव्ह प्रसन्न वाटतं. तर ही चंदन गोल्ड नॅचरल अगरबत्ती आहे. तसंच बघा ही कॉफीची अगरबत्ती आहे. घरामध्ये आपण कॉफी बनवल्यासारखा ह्याचा अगदी सुगंध येतो बरं का, खूप छान आहे. ही सुद्धा ट्राय करा. जर तुम्हाला कधी कंटाळवाणं वाटत असेल किंवा तुम्हाला कधी मन तुमचं डिस्टर्ब असेल, तुम्ही नाराज असेल, तेव्हा नक्की तुम्ही ही अगरबत्ती लावा. तुम्ही कॉफी पिल्याचा फील घेता ह्या अगरबत्तीने, हे सुद्धा तुम्हाला अनुभव लवकरच मिळेल. तसंच बघा व्हाईट स्प्रिंग म्हणून एक अगरबत्ती आहे आमच्याकडे, ही सुद्धा खूप सुंदर आहे. ही सुद्धा नॅचरल स्टिक आहे बरं का, व्हाईट स्प्रिंग स्टिक आहे, नॅचरल आहे, ही सुद्धा घेऊ शकता. त्याच्यामध्ये मस्क कस्तुरी, आता लक्ष्मी मातेला प्रिय असणारी कस्तुरीची अगरबत्ती आहे, मस्क कस्तुरी, ही सुद्धा खूप छान आहे बरं का. मस्क कस्तुरी प्रीमियम ही सुद्धा नॅचरल अगरबत्ती आहे. तर तुम्हाला जी अगरबत्ती आवडते ती नक्की तुम्ही ऑर्डर करा. तसंच बघा खूप सुंदर असं हे गुलाबाचं अत्तर आहे, गुलाबाचं अत्तर आहे, माता लक्ष्मीला प्रिय असणारं. तर त्यांच्या सेवेसाठी तुम्ही जर dhanlakshmikunchn आमच्याकडं ऑर्डर करताय तर त्यासोबत तुम्ही कस्तुरी अत्तरसुद्धा, सॉरी गुलाब अत्तरसुद्धा ऑर्डर करा, कारण ह्या सेवेला गुलाब अत्तर लावा. झाल्यानंतर सेवा माता लक्ष्मीला गुलाब प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही हे गुलाबाचं अत्तर घेऊ शकता लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी. तसंच खेड्यापाड्यामध्ये चाफा मिळत नाही, बऱ्याच त्यांना खेड्यापाड्यामध्ये चाफा मिळत नाही, तर अशा वेळी तुम्ही हे चाफ्याचं अत्तर स्वामी माऊलींना लावू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये सगळ्या देवांना लावा. ह्याचा सुगंध प्युअर सोनचाफासारखा आहे. तसंच हे बघा माता लक्ष्मी, दत्तगुरू किंवा स्वामींना लावण्यासाठी मोगरा अत्तर, ह्याच्यामध्ये पण नॅचरल मोगरा आहे बरं का, कोणतंही केमिकल ॲड नाही आहे. हे सगळे जे प्रोडक्ट आपल्याकडे आहेत ते नॅचरल आणि खूप छान आहे. ह्याच्याने तुमच्या मूर्तीला डाग पडत नाहीत. बाहेरचे जे प्रोडक्ट असतात ते केमिकल असतात, त्यामुळे तुमच्या मूर्त्यांना डाग पडण्याची जास्त शक्यता असते.
तसंच हा केवडा अत्तर आहे, तर हा जो केवडा अत्तर आहे तो सुद्धा खूप छान आहे. भगवान विष्णूंना प्रिय आहे, जसं की श्रीयंत्राला लावू शकता. आपल्याकडे चांदीचं विष्णू पाऊल तयार झालेलं आहे बरं का. ज्या ताईंना चांदीचं विष्णू पाऊल हवं आहे त्यांनी आत्ताच ऑर्डर करून ठेवा, कारण विष्णू पाऊल तुम्हाला माहिती आहे बनवाय वेळ जातो. प्युअर चांदीमध्ये विष्णूंचं पहिलं पाऊल तयार झालेलं आहे. तुम्ही माझ्या सेवेमध्ये रोज बघता, तर तुम्ही ते पाऊल लवकरात लवकर विष्णूंचं ऑर्डर करा. तर हे केवडा अत्तर आहे, भगवान विष्णूंना प्रिय, म्हणजे तुम्ही shriyntrseva लावू शकता. भगवान विष्णूंची मूर्ती, बालाजींची मूर्ती असेल तर त्यांनासुद्धा लावू शकता. हे केवडा अत्तर. तसंच हे सँडेल म्हणून एक अत्तर आहे, तुम्ही हे स्वतःलासुद्धा यूज करू शकता. सेंट वगैरे. आणि तुम्हाला माहिती आहे का, आपला शुक्र बळकट करण्यासाठी ह्यातली अत्तरं आपल्या हाताला स्वतःच्या लावायची आहेत, कारण आपला शुक्र स्ट्रॉंग असेल तर आपली आर्थिक आवक वाढते, तसंच तुमच्या कामामध्ये यश येतं. तर सगळ्यात आवडता स्वामींचा के हिना अत्तर, स्वामींना आवडणारा हिना अत्तर, तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. स्वामींचा आवडता हिना अत्तर, हे सुद्धा केमिकल नाही, मूर्तीला डाग पडत नाही. बघा बऱ्याच ताईंनी घेतलेत आणि बऱ्याच ताईंनी कुठून कुठून आणलेत, पण त्यांच्या मूर्त्यांना डाग पडलेले आहेत ह्या अत्तरमुळे. तर आपल्याकडलं आहे ते नॅचरल आहे आणि खूप छान असा त्याचा सुगंधसुद्धा आहे बरं का. तर बघा तुम्ही जर सेवा करताय तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ऑर्डर केल्या तर तुम्हाला अगदी घर बसल्या तुम्ही ह्या सगळ्या वस्तू मागवू शकता. तसंच जो मी दिवा लावते बऱ्याच ताईंना आवडतोय, दिव्याने दिवा मी प्रज्वलित, तर बऱ्याच ताई म्हणतात दिव्याने दिवा लावू नये, तर हा दिवा नाही आहे, ही एक ज्योत आहे, कारण ज्योतीने ज्योत प्रज्वलित होते. तर ही एक ज्योत आहे आणि हे अगरबत्ती स्टँड आहे. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते, हे काढता येतं आणि जॉईंटसुद्धा करता येतं. तर हा दिवासुद्धा तुम्ही आपल्याकडं अगदी इझिली ऑर्डर करू शकता. तसंच बघा मी प्रत्येकाला सांगते की लक्ष्मी मातेची सेवा करताना तुम्हाला गा गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तर हा एका तासापेक्षा म्हणजे एक तासवरती दहा मिनटं चालणारा प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. तर तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. तुम्ही बघा असा ठेवू शकता, किंवा तुम्हाला जर लक्ष्मी मातेची सेवा करायची असेल तर हा कुबेर लक्ष्मी दिव्यासुद्धा तुम्ही ठेवूनसुद्धा सेवा करू शकता. खूप छान आहे ह्यालासुद्धा, ह्या दिव्यालासुद्धा. तर बघा हा प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. मी प्रत्येक वेळेस सांगते तुम्ही सेवेसाठी घ्या. तर हा मोठा आहे, एका तासापेक्षा जास्त चालतो हा. ह्याचा सुगंधसुद्धा खूप छान आहे आणि ओरिजिनल प्युअर गाईचं तूप आहे बरं का. ज्या ताईंनी घेतलं आहे त्या कमेंटमध्ये सांगतीलच, कोणती मिलावट नाही आहे.
तसंच बघा, लक्ष्मीमातेला प्रिय असणारे गोमती चक्र, म्हणजे ज्या घरामध्ये गोमती चक्र त्या घरामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. तर हे नॅचरल गोमती चक्र आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर क्वालिटीचे आहेत आणि एकदम मोठे आहेत. ज्या ताईंना गोमती चक्र हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ही ऑर्डर करायची आहेत. खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता, ओरिजिनल आहेत, नॅचरल आहेत. तशाच तुम्हाला पिवळ्या कवड्यासुद्धा मिळतात, लक्ष्मी प्राप्तीचं प्रतीक. पिवळ्या कवड्या बघू शकता तुम्ही. हे असं आपल्याकडं कलेक्शन मिळतं. ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. तर हे बघा, गोमती चक्र आहे, तुम्ही हे सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तसंच ब्राऊन कलरच्या कवड्यासुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतील. हे बघा, अशा चॉकलेटी कलरच्या कवड्यासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्ही ह्यासुद्धा ऑर्डर करू शकता. ह्याला ब्राऊन कवडे असं म्हणतात. तर आजचं कलेक्शन एवढंच होतं. थोडीशी तब्येत बरी नाही आहे. तर पुन्हा एकदा छानशा उद्याच्या कलेक्शनमध्ये आपण भेटूया. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करा, कारण लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही मला बघू शकणार नाही, माझे कोणते व्हिडिओ तुम्हाला दिसणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला लाईक सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. तर चला, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.